पहिल्यांदाच नारळाच्या तेलामध्ये मच्छी फ्राय केलेली आहे. तर हलवा मी ह्यावेळी नारळाच्या तेलात फ्राय केला. अतिशय उत्तम असा हलवा तयार झाला. भाईंदरवरनं मस्तपैकी मच्छी घेऊन आली आणि हलवा तर खूपच सुंदर भेटला. Welcome to Foodie Corner family. हलव्याला व्यवस्थित स्वच्छ करून घेतला आणि त्याला एका लिंबाचा रस, हळद, मालवणी मसाला आणि मीठ लावून घेतलेलं आहे. हे हिरवं वाटण तयार केलेलं आहे, ज्यामध्ये आलं, लसूण, कोथिंबीर आणि हिरवी मिरची आवडीनुसार घालून घेतलेली आहे. त्याचबरोबर आपण एक चम्मच धना पावडर टाकलेली आहे आणि हा सर्व मसाला मच्छीला व्यवस्थित चोळून घ्यायचा आहे. मच्छीला व्यवस्थित मसाला चोळून झालेला आहे. आता आपण ह्याला अर्धा तास ते पाऊण तास बाजूला असंच ठेवून टाकणार आहोत. मच्छीला वरून लावण्यासाठी आपण मिश्रण तयार करणार आहोत. तर इथं मी रवा, तांदळाचं पीठ, हळद, मालवणी मसाला आणि मीठ घेतलेला आहे, जे सर्व एकजीव करून घेतलेलं आहे. हे मिश्रण जरी जास्तीचं झालं तरी काही हरकत नाही, तुम्ही याला फ्रीजमध्ये स्टोअर करू शकता. आता आपली मच्छीला अर्धा ते पाऊण तास झालेला आहे. मस्तपैकी ह्या मिश्रणामध्ये तिला घोळवून घ्यायचं आहे. एकीकडे आपण गॅसवर तवा ठेवलेला आहे आणि त्यामध्ये नारळाचं तेल घालून घेणार आहोत. व आता मिश्रणात घोळवलेली मच्छी म्हणजे हलवा मस्तपैकी ह्या नारळाच्या तेलामध्ये खरपूस असा आपण भाजून घेणार आहोत. दोन्ही साईडने व्यवस्थित असा खरपूस आपल्याला भाजून घ्यायचा आहे. आधी टाकलेल्या मच्छीला तव्याच्या साईडला करून मध्ये आता आपण परत दुसरी मच्छी टाकणार आहोत. कशी वाटली ही मच्छीची रेसिपी? आवडली ना तर नक्की करून बघा.